तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे यांच्या हस्ते वरळेगावचे माजी सरपंच राम देवकर विचार मंच या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी बिभीषण देवकर, सुनील देवकर, पत्रकार उमेश काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. माजी सरपंच राम देवकर विचार मंचाच्या माध्यमातून रक्तदान शिबिर, आधार कार्ड, आयुष्यमान भारत योजना कार्ड, वृक्षारोपण असे विविध सामाजिक उपक्रम वर्षभर राबवून सामाजिक कार्य देवकर परिवाराकडून होत असल्याची प्रतिक्रिया बिभीषण देवकर यांनी यावेळी दिली.
आज माझे आजोबा स्वर्गीय वरळेगावचे प्रथम सरपंच राम देवराव देवकर अ, यांच्या विचारमंचाच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन तालुका पोलीस स्टेशनचे पी आय माननीय श्री शिंदेसाहेब यांच्या हस्ते प्रकाशन या ठिकाणी झालेलं आहे. अ, या दिनदर्शिकेचा हा दुसरा वर्ष आहे. मागच्या वेळेच्या अ, पै प्रथम दिनदर्शिकेच्या अ, कार्यक्रमासाठी प्रचंड असा प्रतिसाद लोकांचा लाभला आणि ही दिनदर्शिका गावातील प्रत्येक लोकांपर्यंत आम्ही पोचवली आणि त्या अ, उ- असा प्रतिसाद बघून यावर्षी आम्ही एक अ, वेगळी संकल्पना घेऊन या अ, ठिकाणी आलेलो आहोत. अ, याचं वैशिष्ट्य असं आहे की बोरामणी, मुस्ती, मुळेगाव तांडा, बक्षीपरगाव, वरळेगाव, वडजी, उळेवाडी, काशेगाव, खडकी अशा एकूण दहा गावच्या अ, ग्रामदेवतांची जत्रा व यात्रा ह्या तारखेसह उल्लेख करणारी ही दिनदर्शिका एक वेगळी दिनदर्शिका आहे. त्याचबरोबर एकोणीस फेब्रुवारी रोजी.